गरजू विद्यार्थिनींना मंत्री आदिती तटकरे यांच्या उपस्थितीत शालेय वस्तूंचे वाटप. खोपोली इथे गरीब आणि गरजू विद्यार्थिनींना RBL bank आणि महाराष्ट्र सरकारच्या सहकार्यानं सायकल आणि शालेय वस्तूंचं वाटप राज्याच्या महिला व बालविकास मंत्री आदितीताई तटकरे यांच्या उपस्थितीत करण्यात आले. RBL bank यांच्या विकास निधीतून सुमारे 5000 सायकली गरजू विद्यार्थिनींना उपलब्ध करून दिल्या. खालापूर तालुक्यातील 120 विद्यार्थिनींनी या सायकली वाटप करण्यात आल्या. या उपक्रमाचं राज्याच्या महिला व बालविकास मंत्री आदितीताई तटकरे यांनी कौतुक केलंय.
तर RBL बँकेच्या वतीने त्यांच्या CSR फंडमधून राज्यामध्ये 5000 सायकल्स ते गरजू विद्यार्थ्यांसाठी उपलब्ध करून देत आहेत आणि त्याच्यामध्ये रायगड जिल्ह्यामध्ये माणगाव, त्याचबरोबर खालापूर, खोपोली, रोहा, कर्जत या परिसरातील विद्यार्थ्यांना ते सायकल उपलब्ध करून देत आहेत. त्यामुळे आज इथे 200 सायकलचं वाटप होतं. काही दिवसांपूर्वी गेल्या महिन्यात माणगावमध्ये कार्यक्रम झाला, तिथे 100 विद्यार्थ्यांना त्यांनी सायकल्स उपलब्ध करून दिल्या आणि आज याच्यामध्ये साधारणपणे 200मध्ये 120 जे आहेत ते या दोन तालुक्यांमधले होते विद्यार्थी आहेत आणि 80 हे रोहा तालुक्यातले आहेत आणि अशा पद्धतीनं हा कार्यक्रम त्यांनी आयोजित केला. आणि मला खरं तर RBLचे आभार मानायचे आहेत. त्याचबरोबर राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब आणि त्यांच्या कार्यालयातील जे CSRच्यासाठी एक स्वतंत्र जो विभाग आहे त्यांचेसुद्धा या निमित्ताने आभार मानायचे आहेत. RBLचे तर त्यांचे जे आज फायनान्स हेड आहेत ते सुद्धा कार्यक्रमामध्ये उपस्थित राहिले आणि 5000 सायकल्स राज्यामध्ये जे उपलब्ध ते करून देत आहेत त्याच्यामध्ये त्यांनी रायगड जिल्हासुद्धा निवडला, याचा आम्हाला विशेष आनंद आहे. आत्ता जवळपास 22 गावांमधले जे विद्यार्थिनी आहेत त्यांना त्यांनी जे अतिशय दुर्गम भागातील आहेत, त्याचबरोबर दारिद्र्य रेषेच्या खालील आहेत, म्हणजे खरंच गरजू जे आहेत त्यांना हे सायकल्स हे ते आज या कार्यक्रमाच्या माध्यमातून उपलब्ध करून देत आहेत. खरं तर राज्याचे लोकप्रिय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेबांची त्यांना सूचना होत्या की साधारणपणे 5000 सायकल ज्या उपलब्ध करून देणार आहेत त्याच्यामध्ये नागपूर जिल्हासुद्धा आहे, पण त्याच्या आधी जे इतर जिल्ह्यामधले आहेत त्यांना त्यांनी उपलब्ध करून द्याव्यात आणि मग शेवटचा जो कार्यक्रम आहे त्याच्यामध्ये ते स्वतः मुख्यमंत्री महोदय सहभागी होणार आहेत. मी RBLचे सर्व जे खालापूर, कर्जत, त्याचबरोबर खोपोली, माणगाव, रोहा इथले जे सर्व विद्यार्थी आहेत, सगळ्या ज्या शाळा आहेत, व्यवस्थापन आहे त्यांच्या वतीने आणि जिल्ह्याच्या वतीने त्यांचे आभार मानते. आणि हा उपक्रम दरवर्षी ते करणार आहेत, तर दरवर्षी रायगड जिल्ह्यातल्या विद्यार्थ्यांचा त्याच्यामध्ये समावेश असावा अशीच आमची तर त्यांना विनंती राहील. साधारणपणे 200 mm पेक्षा ॲव्हरेज जर आपण काढला तर, म्हणजे आम्ही श्रीवर्धनचा वगैरे आढावा घेतला, म्हसळ्याचा घेतला, कर्जत खालापूर खोपोलीचाही घेतला, माणगावचा, तर साधारणपणे 3 दिवसामध्ये ॲव्हरेज आपण 250 mmच्या वरती हा पाऊस झालेला आहे. आणि रायगड जिल्ह्यासहित पश्चिम महाराष्ट्र असेल, नाशिकला तर 15 दिवस झाले पाऊस पडतोय, त्याच्यानंतर पुण्यामध्ये असेल किंवा मुंबईमध्ये असेल, सगळीकडेच पावसाचा वेग आहे. आणखीन 2 दिवस आपल्याला हवामान खात्याने ऑरेंज अलर्ट दिलेला आहे. NDRFची जी बेस टीम असते ही आपल्याकडे 4 महिने आपण केंद्र शासनाला विनंती करून मधल्या कालावधीमध्ये खासदार तटकरे साहेब असतील, मी सुद्धा त्याच्यामध्ये आणि राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब, एकनाथजी शिंदे साहेब आणि अजितदादांनी सुद्धा त्यामध्ये पुढाकार घेऊन रायगडमध्ये आपल्याला 4 महिन्यासाठी बेस NDRFचा कॅम्प मिळावा असं गेल्या वर्षीपासून ती सुरुवात झाली. साधारणपणे 15 जूनला ते, कारण आपण जर बघितलं तर पावसाची सुरुवात ही 30 मेच्या नंतर होत असते आणि त्याच्यामुळे जून महिन्यामध्ये ती NDRFची टीम जी आहे ती जून, जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर या 4 महिन्यासाठी इथे बेस कॅम्प असतो त्यांचा महाडमध्ये. तर 15 जूनच्या ऐवजी आज जी आम्ही आपत्ती व्यवस्थापनची जिल्हाधिकारीच्या कार्यालयामध्ये मीटिंग घेतली, त्याच्यामध्ये आपण विनंती केलेली आहे की 15 जूनच्या ऐवजी त्यांनी तातडीने 1 जूनपर्यंत तरी NDRFची जी ही टीम आहे ती त्या ठिकाणी पाठवावी. आज आम्ही ज्यावेळेला मीटिंग घेतली त्यावेळेला आपल्या इथल्या रायगड जिल्ह्यातल्या जितक्या रेस्क्यू टीम्स आहेत, मग अगदी दक्षिण आणि उत्तर रायगडमधल्या जिल्ह्यातल्या मुख्यालयाच्या ठिकाणीच्या सुद्धा जेवढ्या रेस्क्यू टीम्स आहेत यांचं आम्ही प्रशासन, स्थानिक प्रशासन, त्याचबरोबर पोलीस यंत्रणा यांच्यासोबत समन्वय साधण्याच्या दृष्टिकोनातून ती सुद्धा मीटिंग आज आयोजित करण्यात आली. रेस्क्यू टीम्सनी सुद्धा त्यांची जी काही जिल्हा प्रशासनाकडून ज्या ज्या काही त्यांना साधनसामुग्रीची गरज आहे किंवा त्यांच्या जर काही त्याच्या संदर्भातली काही आणखीन सूचना असतील तर त्यासुद्धा त्यांनी उद्या संध्याकाळपर्यंत जिल्हाधिकारी महोदयांपर्यंत पोचवायच्या आहेत. आणि त्या संदर्भामध्ये सुद्धा आपल्याला हे ऑपरेशन सिंदूर या अंतर्गत जो काही आपल्याला निधी आपत्कालीन परिस्थितीमध्ये वापरायसाठी आपल्याला प्राप्त झालेला आहे तो सुद्धा आपल्याला या परिस्थितीमध्ये इक्विपमेंट्स घेण्यासाठी आणि आपल्या जिल्ह्यातील जनतेला सुरक्षित ठेवण्याच्या दृष्टिकोनातून ज्या उपाययोजना करायच्या आहेत त्याच्यामध्ये तो सुद्धा निधी उपलब्ध आहे. या व्यतिरिक्त आम्ही जिल्हाधिकाऱ्यांना आणि सर्व प्रशासकीयांना सुद्धा सूचना दिलेल्या आहेत की सर्व प्रांताधिकारी, सर्व तहसीलदार, जिल्हा परिषदेच्या सर्व यंत्रणा यांनी ज्या आपल्या GSIकडनं ज्या दरडप्रवण जी गावं आहेत यांची जी यादी आहे ती तर आपल्याकडे उपलब्ध आहेतच, पण या व्यतिरिक्त प्रत्येक तलाठ्यांनी, प्रत्येक ग्रामसेवकांनी आपापल्या गावातली काय परिस्थिती आहे, म्हणजे जर समजा ती ABC कॅटेगरीमध्ये जरी नसतील तरी पण तिथली काय परिस्थिती आहे याचा सुद्धा जो अहवाल आहे तो 48 तासाच्या आत हा त्या ठिकाणी प्रांताधिकाऱ्यांच्या माध्यमातून जिल्हाधिकाऱ्यांपर्यंत, आपत्ती व्यवस्थापन केंद्रापर्यंत पोहोचवायचा आहे. आपण जिल्ह्याच्या मुख्यालयामध्ये, जिल्हाधिकारी कार्यालयामध्येच एक आपत्ती व्यवस्थापन कक्ष सुरू केलेला आहे आणि मी आजच्या बैठकीच्या अनुषंगाने सूचना दिलेल्या आहेत की सर्व प्रांताधिकारी कार्यालय असतील, तहसील कार्यालय असतील, तलाठी कार्यालय असतील, शाळा असतील आणि ग्रामपंचायत कार्यालय असतील, इथं सुद्धा आपत्ती व्यवस्थापनच्या माहितीचे कक्षाच्या जे बोर्ड्स आहेत, म्हणजे त्यांच्या कॉन्टॅक्ट नंबरसहित इतर जी माहिती आहे इमर्जन्सी सिच्युएशनमध्ये ती सुद्धा त्यांनी तिथं बोर्ड लावून उपलब्ध करून द्यायची आहे. ते आपल्याला जिल्हाधिकारी कार्यालयच ते बोर्ड्स जो ते सगळं जी मटेरियल आहे ते त्या ठिकाणी उपलब्ध करून देणार आहेत. या व्यतिरिक्त रेस्क्यू टीमच्या संदर्भामध्ये तर मी आपल्याला माहिती दिलीच. या व्यतिरिक्त जे पशुवैद्यकीय दवाखाने आहेत याच्यामध्ये आम्ही संबंधित विभागाला सूचना दिलेल्या आहेत की जे आपले प्रायव्हेट वेटरनरी जे पशुप्राण्यांचे जे डॉक्टर्स असतात यांच्यासोबत त्यांनी समन्वय साधून जिथं जिथं आपल्याकडे मॅनपॉवर उपलब्ध नसेल तिथं तिथं आपण त्यांचीसुद्धा मदत त्या ठिकाणी घ्यावी. प्राथमिक आरोग्य केंद्र, उपकेंद्रांमध्ये सुद्धा औषधांचा साठा जर उपलब्ध झालेला नसेल तर त्या संदर्भामध्ये सुद्धा त्यांनी पुढच्या 48 तासामध्ये ती त्या ठिकाणी ती औषधांचा साठा हा उपलब्ध करून देण्याच्या दृष्टिकोनातून जे आपले ॲम्ब्युलन्सेस आहेत त्या ॲम्ब्युलन्सेसवर जितक्या ॲम्ब्युलन्सेस आहेत त्याच्यावर ड्रायव्हर्स आणि त्याची जर काही दुरुस्ती असेल तर ती त्या ठिकाणी त्यांनी करून द्यायची. तर या पद्धतीनं या सूचना ज्या आहेत त्या आम्ही दिलेल्या आहेत आणि याचा 48 तासानंतर मी स्वतःसुद्धा त्या संदर्भातला आढावा जो आहे तो घेणार आहे. आणि नगर परिषद, मोठ्या ज्या नगरपालिका आहेत, नगरपंचायती आहेत, यांनी नाले सफाईचं जे काम आहे ते पुढच्या 5 दिवसाच्या आत त्यांनी संपवायचं आहे. त्यामुळे त्यासुद्धा सूचना आम्ही या मीटिंगच्या निमित्ताने आज जी जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये घेतली होती त्यामध्ये या सगळ्या बाबींवर आम्ही सविस्तर चर्चा आणि सूचना या दिलेल्या आहेत. त्या संदर्भातली फार कमी माहिती घेऊन किंवा अर्धवट माहिती घेऊन त्या ठिकाणी त्या संदर्भातल्या बातम्या ज्या आहेत त्या बनवल्या जातात. आदिवासी विभाग आणि सामाजिक न्याय विभाग या दोन्हीही विभागांना गेल्या वर्षांच्या तुलनेमध्ये अधिकचा निधी हा अर्थ विभागाकडून राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब, एकनाथजी शिंदे साहेब उपमुख्यमंत्री आणि अर्थ व नियोजन मंत्री उपमुख्यमंत्री अजितदादा यांच्या मार्गदर्शनाखाली जो अर्थसंकल्प तयार करण्यात आला, त्याच्यामध्ये उपलब्ध करून देण्यात आला. आणि साधारणपणे जो काही वाढीव निधी त्यांच्या विभागातून लाडकी बहीण योजनेसाठी उपलब्ध करून दिला जातो, हा त्यांना त्यांच्या रुटीन बजेटच्या अधिकचा उपलब्ध करून देण्यात आलेला आहे. त्याच्यामुळे त्यांच्या रुटीन बजेटवर याच्यावरनं काहीही पडसाद नकारात्मक हे उमटणार नाही आहेत. आणि मला वाटतं आदिवासी विभागाचे जे मंत्री आहेत उईके साहेब आणि बावनकुळे साहेब जे राज्याचे महसूल मंत्री आहेत, यांनी सुद्धा त्या संदर्भातली जी भूमिका आहे आणि जे स्पष्टीकरण आहे, जी वस्तुस्थिती आहे ती प्रसारमाध्यमांसमोर मांडलेली आहे. यंदाच्या महिन्याचा जो लाडकी बहीणचा हप्ता आहे हा सुद्धा विभागाच्या आणि राज्य शासनाच्या वतीने लवकरच लाडक्या बहिणीच्या खात्यामध्ये उपलब्ध करून दिला जाईल. आम्ही जिल्हा परिषदेच्या ज्या शाळा आहेत आणि अंगणवाड्या आहेत या संदर्भातला पण वस्तुस्थितीचा अहवाल हा जो आहे तो आम्ही जिल्हाधिकाऱ्यांकडनं मागवलेला आहे. त्याच्यामध्ये जिल्हा परिषदेच्या ज्या संबंधित अधिकारी आहेत, शिक्षण अधिकारी आणि महिला व बालविकासचे जिल्हा परिषदचे अधिकारी यांना आम्ही सूचना दिलेल्या आहे की ज्या जिल्हा परिषदच्या शाळा आणि अंगणवाड्या आहेत यांच्या इमारती आणि त्या संदर्भातली पण जी काही वस्तुस्थिती आहे ती त्यांच्या त्यांच्या तालुक्यातली जी आहे ती त्यांनी जिल्हाधिकाऱ्यांपर्यंत पोहोचवली.